एक झाडाची कहाणी. कथा एका 100 वर्ष जुन्या वटवृक्षाच्या नजरेतून सुरू होते. झाड स्वतः आपली गोष्ट सांगतं. तो सांगतो, मी एक बीज होतो, मग रोप झालो, वाऱ्यात हेलकावत वाढलो. आज मी एक मजबूत विशाल वटवृक्ष आहे. मी वादळे, दुष्काळ, माणसाची बेदर्दी पाहिली आहे, पण मी तसाच उभा आहे. मी कोसळलो होतो, पण पुन्हा उभं राहिलो. उन्हात भाजलो, पण सावली दिली. अनुज, 18 वर्षाचा मुलगा, परीक्षा नापास, आत्मविश्वास हरवलेला, घराच्या अपेक्षा ओझं. तो दररोज झाडाखाली बसतो, गप्प, शांत. तो स्वतःला अपयशी मानतो. एक दिवस अनुज उदास होऊन म्हणतो, काश मीही झाड असतो, फक्त देत गेलो असतो, काही मागितलं नसतं. त्या क्षणी झाडाचा पानामधून येणारा सळसळ आवाज, वाऱ्यात झुलणं त्याला जाणवत होतं, झाड त्याच्याशी बोलतंय. तुझ्यात सहन करण्याची ताकद आहे, तर फळ देण्याचीही. बीज अंधारात पुरलं जातं, पण तिथूनच ते झाड बनतं. अनुज रोज झाडाखाली बसतो. तो त्या झाडाशी बोलतो, मन मोकळं करतो. आजोबा सांगतात, आमचं तरुणपणही इथंच गेलं. या झाडाखाली स्वप्न पाहिली होती. झाड शिकवतं, मुळं जितकी खोल, जीवन तितकं मजबूत. फळ झाडांना वाकवतं, अहंकार नाही वाढवत. अनुज आता झाडाखाली अभ्यास करतो, ध्यान करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो. हळूहळू तो बदलतो. तो गावातल्या लहान मुलांना शिकवायला लागतो. बीज अंकुरित झालं आहे. काही वर्षांनी अनुज आता शिक्षक झालेला असतो. त्याने झाडाखाली एक छोटंसं शाळा सुरू केले आहे, वटवृक्ष ज्ञान निकेतन. आता अनुज इतरांसाठी सावली बनलेला असतो, अगदी झाडासारखा. शेवटचा संवाद. प्रत्येक माणसात एक बीज असतं, फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो आणि मग तो सुद्धा वटवृक्ष बनू शकतो. तू कोसळलास तरी जमिनीलाच दोष देऊ नकोस, तिथूनच तुझी मूळ वाढायला लागतील. प्रत्येक संघर्ष, प्रत्येक वेदना तुला एक भव्य वृक्ष बनवू शकते. फक्त चिकाटी ठेव. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.